MAHARASHTRA इमारत आणि इतर कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत नोंदणीकृत असलेल्या कामगार लाभार्थ्यांना गृह उपयोगी वस्तू संच मिळावा यासाठी माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांच्या पाठपुराव्यानं सताळा इथं नोंदणी अभियान राबवण्यात आलं.
बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणी केलेल्या कामगारांना अनेक लाभ मंडळाकडून दिले जातात. त्याचाच एक भाग म्हणजे सक्रिय नोंदणी असलेल्या कामगारांना गृह उपयोगी लागणारे साहित्य वाटप करण्यात येते. हे साहित्य मिळावे यासाठी नोंदणीकृत कामगारांची नोंदणी करण्यात आली. या अभियानाचे उद्घाटन माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच लक्ष्मण खंदाडे, राजाभाऊ खंदाडे, कोंडीराम गायकवाड, बाबूराव बेंद्रे, पत्रकार संघाचे अध्यक्ष गोरख भुसाळे आणि ग्रामपंचायत सदस्य आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. नोंदणीकृत कामगारांची गृह उपयोगी साहित्यासाठी नोंदणी करण्यासाठी DN Adsule, Prashant Chame, Kalpesh Sarvade, Nagnath Kendre आदींनी परिश्रम घेतले.
वाटप नोंदणीसाठी आलेलो आहे सताळा या गावी. 30 प्रकारच्या वस्तू यामध्ये मिळणार आहेत, ज्याच्यामध्ये कुकर, 8 वाटी, 4 ग्लास, एक पाण्याची टाकी, 4 प्लेट, मसाल्याचा एक डब्बा, मोठी एक प्लेट, अशा 30 प्रकारच्या पातेले, अशा 30 प्रकारचे वस्तू यामध्ये बांधकाम कामगारांना वाटप होणार आहेत. जे बांधकाम सक्रिय नोंदीत बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे आणि त्यांना या वस्तू मिळणार आहेत. त्याची नोंदणी करण्यासाठी मी या ठिकाणी गावी आलेलो आहे. तरी सर्वांनी नोंदणी करत कामगारांनी याचा लाभ घ्यावा.
प्रतिनिधी अफजल मोमीन, NTV news Marathi, Latur.